शिरपूर तालुक्यातील शिमल्या येथे भर दुपारी घरफोडी करीत 7 लाखांची रोकड व सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या चोरट्याला शिरपूर तालुका पोलिसांनी शिताफीने जेरबंद केले. त्याच्याकडून 7,20,000 रुपये रोख व 45 हजारांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. शिरपूर तालुक्यातील शिमल्या येथील दौलत हिरालाल राठोड हे दुपारी 1 वाजता सेंधवा येथे मुलांचे शालेय वस्तू खरेदीसाठी गेले होते. सायंकाळी घरी परतले तेव्हा घरातील कपाटाचे लॉकर उघडे दिसले. त्यातील 7,20,000ची रोकड व 45,000 किमतीचे सोन्याचे दागिने चोरी झाल्याचे दिसून आले. याबाबत दौलत राठोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिरपूर तालुका पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी 2 तपास पथके तयार करत रवाना केली. या दरम्यान निरीक्षक हिरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शिमल्या येथील मुकेश शिलेदार पावरा याला पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसी हिसका दाखवताच त्याने चोरीची कबुली दिली, तसेच रोकड व दागिने काढून दिले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, उपनिरीक्षक कृष्णा पाटील, बाळासाहेब वाघ, रसिक मुल्ला, सुनील पाठक, संतोष पाटील, राजू दिसले खसावत, संदीप ठाकरे, भूषण पाटील, योगेश मोरे, स्वप्नील बांगर, संजय भोई पावरा, दिनकर पवार, सुनील पवार, सागर कासार यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.
दिनांक 7/7/2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास श्री दौलत राठोड हे त्यांच्या शेमल्या ह्या गावातून MPतील सेंधवा या गावी काही साहित्य खरेदी करण्यासाठी गेले होते आणि सायंकाळी 5 वाजता ज्यावेळेस ते घरी परत आले त्यावेळेस त्यांच्या घराची भिंत फोडून एका अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून त्यांच्या घरातील साधारण 7,20,000 रुपये रक्कम आणि 9 ग्रॅम सोन्याचे दागिने असे चोरून नेले होते. त्या अनुषंगाने त्यांनी प्रथम स्वतःच्या गावात विचारपूस केली, चौकशी केली आणि नंतर शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे ते तक्रार देण्यासाठी आले होते. त्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलम 305 आणि 331(3) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि रक्कम मोठ्या प्रमाणात गेलेली असल्यामुळे सर्व टीम शेमल्या गावात आणि परिसरात आरोपीचा शोध घेत होती आणि दिनांक 9/7/2024 रोजी एक संशयित इसम नामे मुकेश पावरा याला आम्ही संशयाच्या आधारे ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे विचारपूस करताना त्याने गुन्ह्याची कबुली दिली. दिनांक 9/7ला त्याला अटक करून माननीय न्यायालयात हजर केले असता 3 दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड मिळाला आणि त्या दरम्यान गुन्ह्यातील 7,04,600 रुपये रोख आणि 9 ग्रॅम वजनाचे साधारण 45,000 रुपये किमतीचे दागिने असा एकूण 7,49,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरचा तपास आम्ही स्वतः करत असून यामध्ये शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचा सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी सहभाग नोंदवला आहे.